नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी 3x1वर कापूस घन लागवड या ठिकाणी केलेली होती. आपल्याला एकरी यावर्षी 11 क्विंटल 40 किलोचा ॲव्हरेज या ठिकाणी आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आपण पारंपरिक पद्धतीमध्ये ज्याप्रमाणे आपण कापूस करतो त्या पद्धतीमध्ये आणि कापूस घनलागवड पद्धतीमध्ये आपल्याला घनलागवडमध्ये किती खर्च हा जास्त येत असतो किंवा कोणतं आपलं नियोजन हे योग्य वेळी आपल्याला करायचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये त्याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण कापूस घनलागवड करत असताना जी पारंपरिक पद्धतीमध्ये 4x1वर जर आपण कापूस लागवड करत असू तर आपण घनलागवड पद्धतीमध्ये 3x1 असेल, 2.5x1 असेल असं अंतर ठेवून आपण कापसाची लागवड करत असतो. त्यामुळे बियाणांचं जे प्रमाण आहे ते आपलं बियाणाची संख्या, झाडाची संख्या ही जास्त बसत असते. 4x1वर जर विचार केला तर आपण 10,890 झाडं ही एका एकरामध्ये बसत असतात आणि 3x1 पद्धतीमध्ये 14,500 झाडं ही आपली बसणार आहेत. त्यामुळं बियाणाचा जो खर्च आहे तो या ठिकाणी वाढत असतो आणि बियाणाच्या जी पॉकेटची संख्या आहे 4x1वर आपली 2 ते 2.25 पॉकेट जी एकरामध्ये बसत असतात ती या ठिकाणी आपल्याला 3 पॉकेट दरम्यान आपल्याला 3x1वर त्याचं जे संख्या बसत असते. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बियाणाची संख्या जास्त बसत असल्यामुळे आपला बियाणाचा खर्च हा आपला वाढणार आहे. त्याचबरोबर आपण घनलागवड या ठिकाणी केल्यामुळे आपल्याला त्याची मेन उद्देश जो असतो तो झाडाची संख्या जास्त बसून त्याची गळफांदी व शेंडे खुडणी करून आपल्याला उत्पादन वाढवायचं असतं. त्यामुळे आपल्याला 35 दिवसादरम्यान याची गळफांदी कट करायची असते आणि गळफांदी कट करण्यासाठी आपल्याला मजूर जे लागत असतात ते महिला मजूर आपल्याला 4 ते 5 महिला मजूर हा प्रति एकरी आपल्याला लागत असतात. त्यामुळे त्यांचा खर्च पकडला तर आपल्याला 1000 ते 1200 रुपयादरम्यान फक्त गळफांदी कट करण्यासाठी हा एक वेळेस येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 65 ते 70 दिवसादरम्यान 60 दिवसाच्या पुढं आपण अंतराप्रमाणे त्याची शेंडे खुडणी करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या संदर्भातले संपूर्ण व्हिडिओ किती उंचीवर आपल्याला शेंडा कट करायचा असतो व कशा पद्धतीनं कट करायचा असतो ते आपण मागील 3 वर्षापासून घनलागवड करत असल्यामुळं त्याचे व्हिडिओ सविस्तर आपण टाकलेले आहेत, ते बघू शकता. तर आपल्याला शेंडे खुडणीसाठी एकरी 2 महिला मजूर या ठिकाणी लागणार आहेत. तर त्याचा खर्च पकडला तर आपल्याला 500 रुपये, 400 ते 500 रुपयादरम्यान आपल्याला हा खर्च येणार आहे. म्हणजे एकूणच बघायला गेलं तर बियाणाचा खर्च व या ठिकाणी गळफांदी व शेंडे खुडणीचा खर्च आपल्याला हा जास्त येणार आहे. म्हणजेच आपल्याला 2,500 ते 3,000 रुपये एकरी ही जास्त लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे जे फायदे होणार आहेत ते आपण बघणार आहोत. तर याचा मुख्य फायदा म्हणजे आपण ज्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं जर कापसाची लागवड करत असू तर त्याच पद्धतीनं आपण खताचं नियोजन देखील करू शकतो, फवारणी नियोजन देखील करू शकतो. परंतु ही घन लागवड केल्यामुळे आपली झाडाची संख्या जास्त बसून व गळफांदी व शेंडे खुडणी केल्यामुळं आपलं जे हवा व सूर्यप्रकाशाचं गणित आहे ते योग्य बसून या ठिकाणी उत्पादनात वाढ होते आणि उत्पादनामध्ये आपल्याला 40 ते 50% वाढ ही योग्य नियोजनातून होत असते. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला सर्वात मोठा फायदा म्हणजे याचं जे वेचणी आहे तो प्लॉट आपल्याला अतिशय लवकर या ठिकाणी योग्य वेळी येत असतो. कारण की याच्यामध्ये आपण शेंडे खुडणी व गळफांदी कट केल्यामुळे पात्याचं बोंडामध्ये रूपांतर हे लवकर होतं, पातेगळ ही कमी होत असते. आणि एकूणच बघायला गेलं तर रब्बीचं पीक हे कापसावर अतिशय योग्य वेळी हे होत असतं. पारंपरिक पद्धतीमध्ये आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपली वेचणी होत असते आणि घनलागवड केल्यामुळे आपल्याला तो कालावधी हा 1 ते 1.25 महिन्यानं आपला कमी होत असतो. त्यामुळे हा सर्वात मोठा फायदा या कापूस घन लागवड पद्धतीमध्ये आहे. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो याचे फायदे व जे खर्च वाढ होत असते ती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. आता कशा पद्धतीनं कशी जमीन असल्यानंतर जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला अंतर ठेवणं महत्त्वाचं आहे. कारण की चांगली जमीन असेल तर कापसाची वाढ जास्त होत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी कमी अंतर, फार कमी अंतर 2 बाय 1 अंतर घेऊन चालत नाही. त्यामध्ये आपलं फायद्याऐवजी झाडाची दाटी होऊन हे नुकसान होत असतं. कारण की त्या ठिकाणी आपल्याला 2 बाय 1 वर जर आपण लागवड केली, गळफांदी व शेंडे खुडणी केल्यानंतरही जमिनीमध्ये ताकद असल्यामुळे त्याला उपफुटवे, उपफांद्या या फुटत असतात. हे आपल्या अनुभवातून आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कशा पद्धतीने अंतर घ्यायचं व हलक्या व मध्यम जमिनीमध्ये कशा प्रकारे अंतर घ्यायचं त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. येणाऱ्या काही काळामध्ये आपण त्यावर सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपल्या अनुभवातून आपला जो या ठिकाणी शेअर करणार आहोत.
त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पद्धतीमध्ये आपल्याला यावर्षी किती खर्च झालेला आहे आणि मागच्या 3 वर्षाचा जो खर्च व उत्पादनाचा ताळेबंद आहे तो आपण या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.